नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर YUVA TREKKER या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत घोरवडेश्वर शिवमंदिर तसेच शेलारवाडी बौद्ध लेणी. आपण या घोरवडेश्वर मंदिराच्या पायथ्याला आल्यानंतर आपल्याला नंदींची सुंदर अशी मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. पायथ्याच्या नंदीचे दर्शन घेऊन आपण ट्रेकला सुरुवात करतो. घोरवडेश्वर तसेच शेलारवाडी लेणीचे पुण्यापासूनचे अंतर हे साधारण पंचवीस किलोमीटर इतके आहे. ही लेणी पाहायला जाण्यासाठी आपल्याला Pune मुंबई महामार्ग क्रमांक चारने यावे लागते. आपण सोमाटणे फाट्यावरनं शंकरवाडी डोंगरावरती ही लेणी आहे. या लेण्या तिसऱ्या आणि चौथ्या शतकाच्या सुमारास एकाच खडकापासून कोरल्या गेलेल्या आहेत. या लेणीच्या जवळ राहणारे लोक हे सकाळी मॉर्निंग वॉक तसेच संध्याकाळी इव्हिनिंग वॉकसाठी या ठिकाणी ट्रेक करण्यासाठी येत असतात. ह्या लेणीच्या पायऱ्या चढताना आपली थोडी दमछाक होते. ही लेणी पाहता येत असताना आपण आपल्याजवळ एक वेळेस आवश्यक पाण्याची बाटली तसेच कोरडा खाऊ आपल्याजवळ आवश्यक ठेवा. आपण ह्या पायऱ्या चढून आल्यानंतर अर्ध्या वाटेमध्ये आपल्याला खडकाळ भाग या ठिकाणी हा लागतो. या ठिकाणावरनं आजूबाजूचा सुंदर असा परिसर आपल्याला या ठिकाणावरनं पाहायला मिळतो. या ठिकाणावरनं आपल्याला समोरच्या डोंगरावरती बिर्ला गणपती मंदिर तसेच आपल्याला धावत जाताना रेल्वे तसेच कुंडमळा धबधबा या ठिकाणावरनं आपल्याला पाहायला मिळतो. आपण थोडे चालत पुढे गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पुन्हा खडकाळ भाग या ठिकाणी लागतो.
आपण थोडे पुढे चालत गेल्यानंतर आपण लेणी परिसरामध्ये प्रवेश करत आहोत याची आपल्याला जाणीव या ठिकाणी ही होते. भारत सरकारतर्फे हे संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपण आल्यानंतर आपल्याला या लेणीच्या माहितीचे सूचना फलक तसेच माहिती फलक आपल्याला ह्या ठिकाणी हे पाहायला मिळतात. हे माहिती फलक आपण वाचल्यानंतर आपण हा लेणी परिसरामध्ये या ठिकाणावरून प्रवेश करतो. ह्या लेण्या टेकडीच्या माथ्यावरती आहेत. अनेक लेण्यांमध्ये विठ्ठल रुक्मिणी मूर्ती तसेच संत तुकाराम यांच्या प्रतिमा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. संत तुकाराम महाराज हे घोरावडेश्वर डोंगरावरती तसेच निगडीजवळील दुर्गा टेकडी, देहूजवळील भंडारा डोंगर आणि भामचंद्र यांसारख्या ठिकाणी ध्यान करत असत. संत तुकाराम महाराजांच्या पादस्पर्शाने हा घोरावडेश्वराचा डोंगर हा या ठिकाणी पावन झालेला आहे. ही लेणी समुद्र सपाटीपासून चारशे पन्नास ते पाचशे मीटर उंच असलेल्या डोंगरावरती आहे. ही लेणी इसवी सन पूर्व पहिल्या शतकामध्ये कोरली गेलेली आहे. या लेण्यांमध्ये नंतरच्या काळात शिवमंदिर या ठिकाणी स्थापन करण्यात आलेले आहे. त्याला घोरवडेश्वर शिवमंदिर असे या ठिकाणी आपल्याला म्हणतात. आपल्याला या ठिकाणी खडकांमध्ये पाण्याच्या टाक्या ह्या कोरलेल्या दिसतात. खडकांमधून पावसाळ्यात पाणी पडून साठून राहावे अशा प्रकारची ह्या टाक्यांची रचना या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
पूर्वी या ठिकाणी चैत्यगृह हे असू शकते. आपल्याला बाहेरच्या बाजूला हनुमान मंदिर या ठिकाणी हे पाहायला मिळते. हनुमान मंदिरामध्ये आपण दर्शन घेतल्यानंतर आपण चैत्यगृहात या ठिकाणी जातो. या चैत्यगृहामध्ये आपण आल्यानंतर चैत्यगृहाला लागून ध्यान साधने करण्यासाठी नऊ खोल्या या ठिकाणी आहेत. एका भिंतीवरती ब्राह्मी लिपीमध्ये कोरलेला शिलालेख आपल्याला या ठिकाणी हा पाहायला मिळतो. हे चैत्यगृह आता श्री घोरवडेश्वर शिवमंदिर म्हणून या ठिकाणी हे ओळखले जाते. या ठिकाणी ह्या या शेलारवाडी बौद्ध लेणीबद्दल बौद्ध आख्यायिका तसेच घोरावडेश्वर शिवमंदिराबद्दल हिंदू आख्यायिका या दोन्ही आख्यायिका या ठिकाणी आपल्याला या, या ठिकाणी सांगितल्या जातात. आपण या ठिकाणी शिवलिंगाचे दर्शन घेतल्यानंतर पुढच्या बाजूचा रस्ता हा डोंगर कड्यांचा आहे. या ठिकाणी आपण काळजी व सावधगिरी बाळगूनच पुढे आपल्याला या ठिकाणावरून जावे लागते. आपण येथून चालत असताना आपल्याला आजूबाजूचा सुंदर असा परिसर आपल्याला या ठिकाणावरून पाहायला मिळतो. आपण या भागामधून चालत असताना आपल्याला अत्यंत सावधगिरी व दक्षता घेऊन या ठिकाणावरून चालावे लागते. अत्यंत बिकट अशी वाट या ठिकाणी ही आहे. आपण ही खडकाळ वाट चढत असताना अत्यंत ही अशी अवघड वाट या ठिकाणी ही आहे. या ठिकाणावरून खाली मोठी खोल दरी या ठिकाणी आपल्याला ही पाहायला मिळते.
ही वाट आपण चालत असताना अत्यंत काळजीपूर्वक या ठिकाणावरून आपल्याला हे चालावे लागते. आपण वरती आल्यानंतर आपल्याला समोरच्या बाजूने सुंदर असा या ठिकाणावरून आपल्याला हा व्ह्यू या ठिकाणी हा पाहायला मिळतो. आपण वरती आल्यानंतर आपल्याला समोरच्या बाजूला गुहा या ठिकाणी दिसते. लेणीच्या सुरुवातीला भैरवनाथ मंदिर या ठिकाणी आहे. भैरवनाथाचे आपण दर्शन घेतल्यानंतर आपल्याला ह्या पायऱ्या चढून हे वरती मंदिरामध्ये जावे लागते. वरती आपण गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणावरून नंदींचे सुंदर असे दर्शन या ठिकाणी आपल्याला घडते. आपल्याला सुंदर असे शिवलिंग या ठिकाणी हे पाहायला मिळते. शिवलिंगावरती सुंदर अशी फुलांची सजावट, आपले मन हे अधिक या ठिकाणी हे प्रसन्न होते व आपल्याला एक वेगळाच आध्यात्मिक अनुभव या ठिकाणी आपल्याला हा अनुभवता येतो. सुंदर असे कोरीव काम केलेले खांब या ठिकाणी आपल्याला हे पाहायला मिळतात. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये अत्यंत प्रसन्न वातावरण होते. या ठिकाणावरून आपल्याला अत्यंत भक्तिमय पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला या ठिकाणावरून मिळते. बाहेरच्या बाजूला आपल्याला गणेशांची सुंदर अशी मूर्ती पाहायला मिळते. हे मंदिर पाहायला जाण्यासाठी आपल्याला तसेच ही लेणी पाहायला जाण्यासाठी अर्धा ते पाऊण तासाचा ट्रेक या ठिकाणी हा करावा लागतो. पुण्याजवळ आपल्याला सुंदर हे ठिकाण हे हे पाहायला मिळते. या ठिकाणावरनं कुंडमाळा धबधबा, बिर्ला गणपती, प्रति शिर्डी मंदिर व चौराई देवी मंदिर हे या ठिकाणावरनं अत्यंत जवळ आहेत.
आपले या ठिकाणी घोरवडेश्वराचे दर्शन तसेच शेलारवाडी लेणी ही आपली पाहून झालेली आहे. या ठिकाणावरून सुंदर असा सूर्यास्त पाहायला मिळतो. तुम्हीही आपल्या कुटुंबासोबत या ठिकाणी एक वेळेस आवश्यक भेट द्या. आपण या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपत आहोत. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.